ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणी पुरवठा शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी नऊ ते शनिवारी तीन मे रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या काळात ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून पूर्ण चोवीस तास पाणीपुरवठा बंद न ठेवता टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आले. परिणामी शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ या भागात पाणीपुरवठा बंद राहील. तर शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून शनिवारी तीन मे रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson, jail Saket, Uthalsar, Retibandar, Kalwa आणि मुंब्रा येथील काही भाग येथे पाणीपुरवठा बंद राहील. शटडाऊनच्या काळात स्टेम प्राधिकरणाकडून योजनेमधील दैनंदिन देखभाल आणि दुरुस्तीची कामं आणि चेने येथे जलमापक बसवण्याचं काम करण्यात येणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. या पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून सहकार्य करावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले.